श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता सर्वांनाच माहिती आहे श्रावण महिना लागलेला आहे. श्रावण महिना हा व्रत वैकल्य सणसाठी अतिशय म्हणजे महत्त्वाचा महिना आहे. प्रत्येकच व्यक्ती या महिन्यामध्ये व्रत हे असतोच. अगदी काही महिलांतर श्रावण महिना हा पूर्ण महिना उपवास करतात. मग या महिन्यामध्ये आपण सेवा करतो, व्रत देखील असतात. यासोबतच आपल्या जीवनामध्ये काही सुवर्ण बदल घडून येण्यासाठी जर आपण उपायांची जोड दिली तर नक्कीच बदल होतील ना. मग यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय जाणून घेणार आहोत. थंबनेलवरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या अगदी सविस्तररित्या लक्षात येईल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र असा हा महिना आहे. श्रावण महिना तर पवित्र आहेच, पण प्रत्येक आपले बघा 12ही महिन्याला त्यांचं त्याचं महत्त्व आहेच. मग त्याचप्रमाणे बघा, आपल्याला या महिन्यामध्ये काय करायचं आहे, श्रावण महिन्यामध्ये धन म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी एक मिठाचा दिवा लावायचा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी खेचून येण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तुम्ही न चुकता हा उपाय करा, बघा तुम्हाला किती बदल घडून येतील. हजारो वर्षापासून तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्यांचा वापर श्री सौख्य आणि प्रगतीसाठी करतच आलेले आहेत. आता मिठाचा दिवा म्हणजे काय? जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा. हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिठाचा दिवा याबद्दलच जाणून घेणार आहोत. का बरं? तर फक्त श्रावण महिन्यात याचा प्रभाव प्रचंड होतो. श्रावण महिना म्हणजे देवांचे उत्सर्जन, कालखंड, शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती दोन्हीही सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठी हा जो श्रावण महिन्याचा काळ आहे अतिशय, मी तुम्हाला म्हटलं ना, सुवर्ण बदलच घडून येते. तसंच एक सुवर्ण काळ म्हटलं का तरी देखील चालेल. या महिन्यात वातावरणातील ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्यांशी जोडल्या गेल्यावर चमत्कार तर घडणारच ना. मिठाचा दिवा बरं कसा तयार करायचा याचं आपण सविस्तर कृती देखील पाहणार आहोत. बघा, यासाठी आपल्याला शुद्ध सैंधव मीठ एक वाटी लागणार आहे.
पितळ किंवा मातीचा दिवा लागणार आहे. तूप, शुद्ध तेल, देशी गाईचं तूप, कापूस आणि आपल्याला यासाठी लागणार आहे कर्पूर. आता हा कर्पूर ऐच्छिक आहे बघा. यासाठी एक लहान चमचा गोमूत्र असेल तर घ्या, नसेल तर हरकत नाही. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, आता दिवा तयार करण्याची पद्धत. एका दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर एक कापसाची वात ठेवायची आहे. त्यात थोडंसं तूप देखील टाकायचं आहे आपल्याला. जर कर्पूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका, म्हणजे बघा कापराची वडी चुरगळून टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या पितळाच्या प्लेटमध्ये ठेवा. कोणत्या दिवशी हा दिवा लावायचा? श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी हा जो दिवा आहे तर तो आपण लावू शकतो. पण विशेष श्रावणातील दुसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर नशीब दरवाजे फोडूनच घरात येतं. दिवा लावताना कोणती दिशा आणि वेळ, तर बघा मी तुम्हाला सांगते. वेळ सूर्योदयानंतर ब्रह्ममुहूर्तात किंवा सकाळी 6 ते 7:30 दरम्यान हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून दिवा लावा. ठिकाण देवघरात किंवा मग घराच्या मुख्य दरवाजा जवळ किंवा आतल्या बाजूला जरी तुम्ही हा दिवा लावला तरी देखील चालेल. दिवा लावताना आपल्याला म्हणायचा आहे तो म्हणजे मंत्र बघा. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हा मंत्र आपल्याला नक्की म्हणायचा आहे बघा. अगदी बघा, ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नम, ओम नम शिवाय, ओम धनदाय नम. एकाच दिव्यात हे तीन मंत्र मनात म्हणावेत आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा काय काय बदल घडवतो ते देखील बघूयात आपण. घरातील दारिद्र्य दूर होतं, पैसा अडकलेला असेल तर तो परत येतो आणि तुम्हाला सांगते कामधंद्यात यश येऊ लागतं. असा हा प्रभावशाली उपाय आहे. नकारात्मक ऊर्जा जळून खाक होतात आणि आपल्याला बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर राहते. मन शांत होतं, घरातील वाद मिटतात, अचानक धनलाभाचे संकेत मिळतात. असा हा प्रभावशाली उपाय आहे. कर्ज उतारण्यास देखील सुरुवात होते. सौख्य, समाधान आणि समाधान येऊ लागतं घरामध्ये, अगदी शांती. स्वप्नात देखील बघा आपल्या सकारात्मक संकेत आपल्याला मिळू लागतात. गुप्त संकेत देखील आपण लक्षात ठेवू. मी तुम्हाला ते देखील सांगणार आहे. दिवा विझू नये. दिवा दररोज एकाच वेळी लावा. जर दिवा लावल्यावर अचानक गोड वास आला तर समजा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त झाला.
जर दिव्याभोवती निळसर प्रकाश दिसू लागला तर बघा घरातील शक्तिशाली नकारात्मक शक्ती समजा नष्ट होऊ लागली असं तुम्ही नक्कीच समजा. बघा, जेव्हा तुम्ही दिवा लावताल ना, 1-2 मिनटं तरी तिथेच थांबा, तुमच्या लक्षात येईल. आता कोणत्या चुका टाळायच्यात बघा. मिठाच्या दिव्यात साधा मीठ वापरू नका, फक्त सैंधवच मीठ वापरायचे. दिवा शौचालयाजवळ किंवा बेडरूममध्ये लावू नका. दिवा लावताना चपला पायात असू नयेत. स्त्रियांनी रजस्रावाच्या काळात हा उपाय करू नये. तसेच बघा, दिवा लावून त्याच जागी बसून मोबाईल, TV पाहू नका. तो काळ ध्यानासाठी वापरा. दिव्याचे परिणाम सत्यकथा बघा, एका गृहिणीची गोष्ट. ती बँकेत काम करत होती. सतत अडचणी, वाद, पैसा हातातून निसटायचा. एक वृद्ध साधू तिने हा उपाय सांगितला. तिने श्रावणात प्रत्येक सोमवारी मिठाचा दिवा लावायला सुरुवात केली. 3 आठवड्यात तिचं प्रमोशन झालं. घरातील जे काही समजा कर्ज होतं, आर्थिक समस्या होत्या, त्या देखील दूर झाल्या आणि घरात शांतता आली. हे सगळं घडलं फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हे उपाय कुणासाठी नाहीत, जे श्रद्धाहीन आहेत त्यांच्यासाठीच आहेत. जे गोंधळ, मस्ती किंवा अजागतिकपणा करत उपाय करतात त्यांना बघा मग त्याचं फळ देखील मिळत नाही. आणि मग म्हणायला तयारच, हे काहीतरी समजा भोंदू आहे, काहीतरी वेगळंच सांगितलंय. जे केवळ हौस म्हणून हे करत असतील त्यांना काहीच लाभ मिळणार नाही. तिथे भावना महत्त्वाची आणि श्रद्धा आणि विश्वास. विशेष दिवशी विशेष फळ प्राप्त होतं बघा. जर श्रावण सोमवार हा पौर्णिमेच्या आसपास आला असेल तर त्या दिवशी मिठाचा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचं पुण्य मिळतं. मित्रांनो, आयुष्यात अनेक वेळा आपण लाख प्रयत्न करतो बघा, तरीही प्रगती होत नाही, कारण आपण ऊर्जेचे दरवाजे उघडलेलेच नसतात. आज आपण पाहिलं की फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे ते दरवाजे कसे उघडतात. हा उपाय तुमचं नशीबच बदलू शकतो. म्हणून बघा, तुम्ही हा उपाय जो आहे तो नक्कीच एकदा करून बघा. आपण जर एवढे लाखो प्रयत्न केलेत तर मग हा एक शेवटचा प्रयत्न म्हणायला काय हरकत आहे. एवढा एक प्रयत्न करून बघा, तुमच्या जीवनामध्ये बदल 100% होणार म्हणजे होणारच. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.